Hi guys, hi guys,
एकदा ते निघाला.
हाय.
आम्ही पनवेलला चाललेलो आहोत. आमचा एक माणूस ऑन the पुढे गेलेला आहे.
पुढे गेलेला आयब्रो करायला.
सो आपण आता थोड्या वेळाने भेटूया. मी आम्ही तुम्हाला हे करून देऊ, अपडेट
आयत्या वेळेचा प्लॅन केला आम्ही सकाळ सकाळी.
सकाळ सकाळी.
अपडेट देऊ.
आणि ते येणारच नव्हते,
माझ्यामुळे एक प्लॅन कॅन्सल.
पहाटेचे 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 आठ वाजता.
येणार नव्हते, पण हिच्यामुळे आले.
आम्ही अपडेट देत राहू. सो बाय आता. गाईस, अशा प्रकारे बस भेटलेली आहे आणि बसमध्ये हे बघा खूप प्रकारचे गर्दी पण आहे.
वेळ थांबला नंतर.
हे बघा, आम्हाला अशा प्रकारची जागा भेटलेली आहे.
ए ए असं
बघा गाईस, थांबा, आता तिकीट काढतोय, पाच मिनिटांनी भेटू. पास गाईज, हे बघा माझा पास आहे आणि हे तिकीट तिकीट काढतायत.
आम्ही हाफ तिकीटने जाणार.
हाय गाईस, अशा प्रकारे आम्ही आता खोपोली गावामध्ये पोहोचू आणि ज्या व्हिडिओ मी असं पोस्ट केलेले आहेत त्या अजून माझ्या आमच्या पार्टनरनी बघितलेल्या नाही आहेत. सो कृपया करून त्यांनी बघावे आणि आम्हाला जर कमेंट्स, शेअर्स, लाईक करूया.
हे आमची पनवेल बस लागलेली आहे.
आम्हाला उशीर झाला, सो I am too late.
उसर भरली भरली भरली. हा बघा आमचा पार्टनर.
थांब हे बावडे, थांबला.
हाय, हा आमचा पार्टनर भेटला मला. आणि हे बघा इथे बसलेत.
काय बसलो असतो ना ते.
नाही हो, परत काढू.
आताच आम्ही तिकीट
आईला लायनर घेऊन आले. आम्ही लावलं नाही लायनर खरं तर.
दहा रुपयाचं लाईन.
दहा रुपयाचं लायनर आम्हाला तेच परवडतं सध्या तरी.
कोणी माझ्या मम्मीची अशी
आहे बघा, ब्रश नवीन आणली आहे.
आतमध्ये पिशव्या आहेत,
पर्समध्ये बघा हा काय पिशव्या आहेत, पिशव्या. भाजी घेणार आहोत आम्ही येताना, चिकन मटन.
पिशव्यांचे एक, दोन, तीन पिशव्या पिशव्या पिशव्या.
मम्म्यांनी सांगितले जायचं असेल तर भाजीपाला घेऊन यायचं, हां, नाही तर जाऊ नकोस.
येताना एच एम मधनं सामान घेऊन ये, नाही तर जाऊ नकोस.
हे अजून काय बाय आईला हे बघा, आम्ही पावडर, गंध, लाली सगळं बरोबरच असतं आमच्या. ते लागतंच, ते मुली होत आम्ही, कॉमन आहे सगळ्यांचं. आता आपण कल्याणीचे बॅग चेक करूयात काय काय. कल्याणी बघू, बॅग दाखव. बॅग खोल, एक एक बॅगचं खण खोलून घे. हा आता हे हे बघा, हे ते कसं तरी वाटतं ना पर्समध्ये. आम्ही कल्याणीच्या ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करतोय. हे हे बघा केवढे पैसे आहेत. हे बघा एवढे पैसे आहेत.
काय नाही अर्धे काय नाही, तिकीट भरले.
हे बघा, हे बघा. आणि हे बघा टिकळ्या, टिकळ्या आम्हाला लागतं, हे सगळं गोष्टी लागणार आहेत.
हे बघा, अरे थांब थांब काही थांबा जरा.
टाक टाक टाक,
हा मेन जरा बँक
झालं ना, खोल नाही. हा हे बघा पाण्याची बॉटल. मम्म्यांनी सांगितले पाण्याची बॉटल घेतल्याशिवाय जायचं नाही. वीस रुपये पॅ ते काय पेट्रोल, वीस रुपये पाण्याच्या बॉटलला टाकायचे नाहीत.
महाग झाले
आपली स्वतःची घरची चांगली ॲक्वावाली घेऊन जायची बॉटल, असं मम्मी पप्पांनी आम्हाला सांगितलंय.
ही बॉटल.
त्याशिवाय जायचं नसतं. खोल.
बाकी काय नाही.
बाकी काय नाही, कंगवा.
कंगवा, बॉटल आणि हे पॉकेट.
आणि इथे थांब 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 थांब, हे बघा इथे काहीतरी दिसलं मला, पाण्याच्या बॉटलाच आहेत, आम्हाला जास्त लागतात. आणि हा तिचा स्कार्फ,
आणि हे बघा, हे आमचं खजिना.
खजिना. ए ह्याच्यामध्ये खूप जास्त वाला खजिना आहे, पण तो थोडाशाच प्रमाणात आहे. दाखव बॅग, दाखव बॅग उघड.
काय नको पाहिजे.
आहे नको हिची बॅग आपण आता नाही चेक करणार आहोत, पण पुढचा कोणता आपण करूच शकतो, तेवढी आपल्याला परवानगी आहे. हे बघा ए टी एम एवढे घेऊन आले, पण त्याच्यात काही नाही आहे. तुम्ही काही नाही आहे बॅगमध्ये, बॅगमध्ये आहे पण हे ए टी एममध्ये काही पैसे नाहीत, काही उपयोगाचे नाहीत. आणि हे आम्ही निघता निघता काही खाऊन नव्हतं आलो म्हणून त्याच्यासाठी. तिची बॅग चेक करायला तिच्या साईडला कोणीतरी आहे, मग नाही करू शकत, आपण नंतर करूयात, टेक्निकल इश्यू.